श्रावण महिना चालू झाला आणि लगेच नवनाथ पारायणाला सुरुवात झाली आणि आज पहिली सुरुवात शेंडगे महाराज यांच्या पोथीनं होत आहे आणि ही पारायण ती स्वतः करणार आहे. पण मला आमंत्रण दिल्यामुळं भेटीचं, तर मला असं वाटलं की आपण भगवंताचं गीत करावं, नाथ महाराजाचं गीत करावं आणि सेवेला सुरुवात करावं, म्हणून एक स्वरचित गीत आहे, सादर करतो. लगबग चाललो गडावर, कुठं? मढीगडावर. लगबग चाललो गडावर, हाती घेवोनिया फुलहार हाय. लगबग चाललो गडावर, हाती घेवोनिया फुलहार. अशा मनाची मोठी दर्शनाची झाली दाटी. गीत आमुष्याचं आहे, बाबाच्या घरावरलं आहे, पण सादर करतो. आशा मनाची मोठी दर्शनाची झाली दाटी. चालता चालता कापूर लावतो मी पायरीवर, हाती घेवोनिया फुलहार. कापूर लावतो मी पायरीवर, हाती घेवोनिया फुलहार. माझ्या या संसारासाठी आलो नाथाच्या भेटी. संसार परमार्थ दोन्ही साध्य व्हावा यासाठी नाथाच्या पायरीजवळ येऊन कापूर लावून आणि वर गडावर जाऊन भगवंताचं दर्शन करावा. पण सादर करावं वाटतं की या ठिकाणी नाथांची आता पोथी सुरुवात होत आहे म्हणून सादर करतो. माझ्या मनाच्या माझ्या या संसारासाठी आलो नाथाच्या भेटी. सुखी आनंदी राहो परिवार, ए, हाती घेवोनिया फुलहार. सुखी आनंदी राहो परिवार, हाती घेवोनिया फुलहार. आशीर्वाद घेण्यासाठी आलो मी जगजेठी. भगवंताचा आशीर्वाद मिळावा, संसारच सुखी व्हावा आणि परमार्थही सुखी व्हावा. आशीर्वाद घेण्यासाठी धावत आलो मी जगजेठी. मुगदलचे लोटांगण चरणावर, हाती घेवोनिया फुलहार. मुगदलचे लोटांगण चरणावर, हाती घेवोनिया फुलहार. लगबग चाललो, ए लगबग चाललो मढी गडावर, हाती घेवोनिया फुलहार.